विश्व हिंदू परिषद बजरंग दल वसमत प्रखंडच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. बांगलादेशमध्ये हिंदू बांधवावर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज वसमततर्फे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, शिवतीर्थ, वसमत, जिल्हा Hingoli इथं दिनांक 10/12/2024 रोजी मंगळवार रोजी धरणं आंदोलन आणि नंतर उपविभागीय अधिकारी वसमत यांना निवेदन देण्यात आलं. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्या बंधूंनी इथं उपस्थिती राहून आंदोलन यशस्वी केलं. यावेळी गणेशभाऊ काळे, विश्व हिंदू परिषद वसमत प्रखंड अध्यक्ष, गिरीश देशमुख, विश्व हिंदू परिषद वसमत प्रखंड मंत्री, सुपान काका काळे, प्रकाश शहाणे, गोरे सर आदी सर्व पदाधिकारी तसंच नागरिक, आदरणीय महाराज मंडळी यावेळी उपस्थित होते.
नेहमीच आपण पाहतो, जगाच्या वेगवेगळ्या देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी हिंदू अल्पसंख्याक आहेत, ज्या ठिकाणी मुस्लिम समाजाची जास्त संख्या आहे, त्या त्या ठिकाणी नेहमी हिंदू समाजावर हे अन्याय अत्याचार होत आलेले आहेत. एवढंच नाही तर आता आपण बांगलादेशामध्ये ही दुसरी तिसरी वेळ आतापर्यंतची की त्या ठिकाणी हिंदू समाज हा अल्पसंख्याक असल्यामुळं त्या ठिकाणच्या हिंदू समाजाच्या प्रॉपर्ट्या जाळण्यात आल्या, आया बहिणीच्या दिवसा डवळ्या आबरू लुटण्यात आल्या, कित्येक महिलांवर अत्याचार झाले, लहान मुलीवर बलात्कार झाले, घरं पेटून देण्यात आल्या. असं वेगवेगळ्या प्रकारचं जे अन्याय झालेला आहे त्या ठिकाणी आज हिंदू सुरक्षित नाही आहे. म्हणून आमचं त्या सरकारला, भारत सरकारला, माननीय पंतप्रधान नरेंद्र भाऊ मोदी यांना विनंती आहे की ह्या हिंदू समाजासाठी आपण काहीतरी युनोमध्ये प्रश्न उपस्थित करावा आणि हिंदू समाजाला सुरक्षा मिळावी या दृष्टीने पावलं उचलावीत. आणि सकल हिंदू समाज म्हणून आम्ही पूर्ण ह्या घटनेचा, बांगलादेशातील हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. जय श्रीराम.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, Hingoli, NTV news Marathi.